पावसाळ्यापूर्वी डांबरीने भरणं आवश्यक होतं, मात्र आता गणपतीच्या मुहूर्तावरती या खड्ड्यांना जरी मुहूर्त मिळाला असला तरी मात्र फक्त खडी आणि रेती असं मिश्रण या खड्ड्यात टाकण्यात येत आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी या ठेकेदाराबाबत स्पष्ट नाराजी वर्तवली आहे. सहा कोटीचा झालेला रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून तीन वर्षापूर्वी केलेला रस्ता आज अक्षरशः चाळण झालेला दिसत आहे. या रस्त्यावरती तीन वर्षात कुठलीही दुरुस्तीची कामं झालेली नाहीत. आता ऐन गणपतीच्या वेळेला या रस्त्यावरती फक्त खडी आणि रेती टाकून काम केलं जात आहे. हे खड्डे काही दिवसातच पुन्हा वरती येणार आहेत आणि खडीवरून घसरून मोटरसायकल वा छोटी वाहनांचा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. विळा चाळके नामक ठेकेदारानं केलेले हे काम अपघाताला निमंत्रण असंच म्हणावं लागेल. सत्यवान विचारे संग
उभे राहा सगळ्यांनी. तुझे काकांना पण या.
काय तुमचं म्हणणं आहे? खड्डे का भरू नका? खड्डे भरू का नका?
खड्डा कचऱ्याने खड्डे भरतायत. आज दोन वर्ष आपल्या या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. किमान गणपतीत लोकांना जाताना चांगला रस्ता तरी पाहिजे ना. ह्याच्यात कोण स्लिप झाला, काहीतरी पडलं तर जबाबदार कोण हो?
अरे आज आले दोन वर्षांनी भरायला.
पाऊस जोरात चालू आहे.
हे काय हे टिकणार आहे काय? ये रे.
फणसवणे उमरा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून सहा कोटी खर्च करून हा तीन वर्षापूर्वी बांधलेला रस्ता. कोविडच्या काळामध्ये या रस्त्याचं काम दोन वर्ष रखडलं होतं. नंतर ते घाई गडबड करण्यात आलं, मात्र या कामाचा दर्जा पूर्णतः शून्यहीन आहे. आज या रस्त्यावरती खड्डे भरण्यास आले असता येथील ग्रामपंचायत सदस्य राजू पाटील आणि इतर ग्रामस्थांनी हे काम बंद पाडले आहे. भल्या मोठ्या पडलेल्या खड्ड्यामध्ये वाळू मिश्रित खडी टाकून हे खड्डे भरण्याचं काम सध्या चालू होतं. मात्र ग्रामस्थांच्या सूचनेनुसार ही वाळू उद्या रस्त्यावरती येऊन गाड्या स्लिप होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे खड्डे जर भरायचे असतील एकतर जांभा दगड किंवा कॉन्क्रीटने भरावेत अशी मागणी येथील ग्रामपंचायत सदस्य राजू पाटील यांनी केली आहे.